या आईला रे लय अवघड कामाचं बाई. फार बुगा करा सांगितलं मालकाने बी. त्याला काय बुगा करून त्याच्या काय म्हणलो असतो आता फुटत नाही हो कोळसा. आणू नको म्हणलो होतं इतका मोठा, आधी बठी लागू दे. नाही म्हणला लागन एवढा मोठा हातोडा तरी पाहिजे कोळसा फोडायला. हे जर डोळ्यात गेलं ना लय वाटोळे डोळ्याचं. हम्म, हम्म. एवढंच हातोडा आणलाय, त्याला काय काम का काय म्हणू. हायला माझं म्हणणं काय आहे? हम्म, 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 हम्म.
घरी तर
अवघड आहे बाबा.
अगं मी लय दिवसापासून ओळखते त्याला.
काय?
त्या पोराला लय दिवसापासून ओळखते. अगं तेव्हा
आणि तू कधी आली इकडं?
म- मध्ये नव्हते वय, मी एकदा येऊन गेले. तू कुठेतरी गावाला गेली, मी तुला फोन केला, आठवलं का तुला?
हा का? लय करतोय
हा, दिसायला
काय
तर तिकडं जा.
तर लय स्मार्ट आहे.
सोपं काम आहे का मालकाचं? एक दिवशी मालकाला उठल्यावर काय होईन बरं?
काय
अगं छान आहे पोरग,
तुझं नक्की म्हणायचं काय? मला काय कळलं गेलंय का?
त्याला म्हणतो ये बरं उठून काम करा. एक दिवशी हात पाय नाही उठत त्याचा.
लय भारी आहे बरं का, माहिती का?
हम्म.
मला तर ती पोरग बघायला आला असतं ना, मी तर त्यालाच
मला सांगतो काम फार बारीक कर म्हणला, जणू काय
होय,
अगं लय भारी दिसतंय ताड्या, माहिती कशाची आपली काही
मिटावणी कर म्हणला, मिटावणी मिटावणी.
आपलं लग्न झालंय माहिती ना.
तर बारीक याला बघा कसा करून देऊ.
नीट जरा नीट, काय बी नको करू येड्यासारखं, कळलं का?
सगळं कळतंय सगळं, पण काही करते आता, माझा जीवच जडला.
माझा जर बस चालला असता ना, मी
काय
काय म्हणत होते लाल कधी होते का तायडे?
कोळशात चालला असता. माझ्याकडून लय काम करून घ्यायची सवय लागली त्याला.
भाजल्यानंतर.
होय,
हम्म. मला बी काय एवढं माहित नाही, पण त्यांनी सांगतात मला, म्हणजे ते काम बिम करायला का नाही बघ.
मालक काय भेटलाय काय मालक काय माहित त्याच्या ना, त्याचं डोकं जर ठेवलं ह्याच्यावर.
यांना तर माझ्याकडे बघायला वेळ नसतो, ते कधी काम.
तो इथं काम करायला वाटतं ते.
हा हा, तोच तोच तायडे तोच
हो, किती खुशी व्हायला लागली.
लय भारी काम करतो तो.
हम्म
बर चल बाई ताई, तू अशीच बघते माझ्याकडे, मला काय बोलावं
अहो इकडं ये, काम करता एकटं आपलं.
अवघड आहे.
दिसत नाही ग माझं.
नमस्कार ताई साहेब. नमस्कार.
नमस्कार. झालं का नाही काम?
हे काय चालू आहे? काय झालं मालकाने फार बुगा करा सांगितलंय.
बाई बाई
अंगावर ये लागलं दमन ना,
तुम्ही जरा तिकडे थांबा ना मग पाच मिनिटं.
लय लय काळा होय लागला बघ.
अहो होऊ द्या, काम आहे गरीबाचं. आम्हाला पार पार
काळ व्हायला लागलं.
म्हणले काय हा
बुगा करायला सांगितलाय मालकाने. पार बुगा कर म्हणला कोळशाचा.
फा फा सगळा भुगा कर असं का?
हा सगळं म्हणजे एवढं काम पडलंय पुढं, पुन्हा थापी लावायची, कोळसा नेऊन टाकायचा इटात. म्हणजे नको अयो
राहू दे, नको करू, बस जरा वेळ. हा
हा बाजारात मग काम.
हा अहो अहो.
अरे थांब बघू.
ए ए ए त्या डोळ्या घालशील ना इकडे, मी मी काढते धर, तुला येणार नाही काढतं.
हा अगं राहू दे ना.
बघू काय झाले.
आले आग होते अहो.
अगं दमानी काढ ना, तसं काय करते त्याला दुखता.
निघलं निघलं माझं निघलं निघलं.
आ निघलं का?
काय
बर. हा तुझं काय निघलं? डोळ्यात म्हण ना येड्या.
अहो डोळ्यातलं निघलं. मला काम येईल तुम्हाला खरं सांगतो ताई साहेब.
बाई
आ ताई साहेब तुला म्हणतय तुला म्हणतय, मला नाही म्हणत, तुला म्हणतय, तुला म्हणतय ते गबस.
ताई साहेब माझ्या जत्रा तुला म्हणाले, मला नाही म्हणाले ताई साहेब ती, मला नाही म्हणत. तुला नीट सांग म्हणले.
मला ते मॅडमच म्हणतय आल्यापासून गप.
पाणी आणलंय का हो कोणी? पाणी आणलंय का कोणी?
हा मॅडम म्हणतय, नीट बोल
हा मॅडम म्हणते
अ पाणी पाणी
जरा.
पाणी होय, पाणी अं, फोन
हा
हा आणलंय मी, घेऊन येते थांब.
करून सांग,
काय बस तू, मी घेऊन
बिसलेरी आणते.
मी आणते ना, माझ्याकडे आहेत पैसे, कळलं ना?
मला लय काम आहे अहो, काय माहिती का, मला हे सगळं बारीक
जा ना मग आणता पाणी,
मी नसेल जातो जाऊन घेऊन ये.
पाणी आण ताय तू पाणी आण ताय त्याला,
मला बारीक करायची, पुन्हा इटाची थापी लावायची.
तुम्हाला डोचू नको, तुला सांगायला, तू शांत राहू.
ताय त्याला पाणी आण बरं का, त्यासमोर तमाशा करू नको. जा त्याला पाणी, त्याला पाणी कुठं ठेवलंय पाण्याचं?
हा काय तमाशा करू नको.
होय
पाणी तुम्ही आणलंय का म्हणलं मी?
नाही मी नाही आणलं.
नाही बे आणलं.
हा चल जा तिकडं, नाही तर घरी नाही
आयला मीच जातो प्यायला. नाही नाही मीच येतो पाणी पिऊन.
घरी
आ
I I हो. पाणी पिऊन येतो मीच.
तुझ्यामुळे गेला ना तिथून आण म्हणत होते पाणी, काय आण म्हणे
काय काय आहे म्हणते ती? हा म्हणजे तुला इकडं आण मोकळा आहे का नाही?
आयला यांचं काय चाललंय काय मग फोडीत नाही का मालकाला सांगता काय?
मी तिकडे गेल्याच्या नंतर आहे का नाही?
बसा ताई मला ते आवड.
काय गबस तुम्ही गबस काय तुला सांगायला?
अ नाही पाणी ताण नाही लागली, फोडतो कोळसा.
आ अरे काय झालं, प्याजा ना, जा जा पाणी प्याजा.
नाही लागली ताण. काय नाही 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 नको नको पाणी नको.
बघ तुझ्यामुळे झाला ते रुसलं माझ्यावर.
तुम्हाला तुझ्या तुझ्यामुळे करून तुला सांगायला काय, तुला नीट सांगायला तुला मी.
अयो
मालकांना सांगा बर का, लय मस्त काम करतो म्हणा.
अयो आ
हा मालकांना सांगा लय मस्त काम करतो मी.
बाई इथं अंगा बिंगावर उडायचं बाई काय.
लय मस्त राहू दे ना, तुझ्या हातात दुखत असते
नको
मग काय
मला शिकवतो का
नको,
नको करू तू, राहू दे.
मी?
तुम्हाला शिकायचंय का?
हा लागलं का?
अयो लाग नको, तुमचं नाजूक अंग आहे, नागाला नागा नाग ना ना अंगाला लाग नाजूक अंगाला.
अरे बाई गरीब आहे ग, त्याला बोलायचं लवकर लय घाबरतो.
हम्म, लय गरीब आहे अगं.
हा
नको करू राहू दे, नको करू राहू दे.
आओ आओ
यो
बाई खाली डोकं बिकं मला ढकलते का ग?
आओ ताई साहेब दे ना इकडं.
ताई साहेब,
ताई साहेब म्हणते मला तीन वेळेस.
ताई साहेब ते मला पहिल्यापासूनच मॅडम म्हणते, तुला ताई साहेब म्हणते बघ, म्हणजे त्याची नजर.
का हो फेकता तसं, माझी चेष्टा करता.
वाव काय शर्टाचा कलर काय ते फोडायला लागलाय काय खरंच.
किती काम करते बाई खरंच ग.
राहू दे ना
शर्ट पण कसलं माय साडीचा कलर मॅच नाही का नाही?
ताई, हसू नको, एका चापटीत उतानी करीन.
मी बी त्यांचा आपट कळलं ना?
त्याला विचार, हळू बोल हळू बोल. त्याला मीच घेतलेला आहे गेल्या वर्षी शर्ट,
काय हळू हळू
आईला ह्यांना वाटतंय,
त्याला इथं आलता तेव्हा घालायला नव्हतं.
गबस मी विचार जरा.
हा
अय ऐक,
ह्यांच्या मनात ह्यांच्या
मीच घेतलेला आहे, माझ्याच
अय अय
मनात चाललंय काय ना तुम्ही
नवऱ्याने
अय पोरा,
काम करीत नाही.
घेतला काय मी घेतला काय? पोरा म्हणू नको त्याला.
मला काम जास्त करावं लागेल जरा.
नीट हा, नीट जरा. तुझं लग्न झालं नीट, तुला तुला आहे
दे
अ लय मी लय काम करतो,
का हा?
अयो
लय काम करतो मी, लय काम करतो मी.
अरे नको ना एवढं.
तुझं लग्न झालेलं आहे, लग्न झालेलं आहे, कळतं ना तुला?
हा तुझं बी झालेलं आहे ताई गबस, पण असू दे, लग्न जरी झालेलं असलं तर प्रेम.
हा होऊ दे माझं लग्न. हा ते तुझ्यापेक्षा मोठी आहे मी.
हा
हो काय चाललंय हो ताई,
म्हणलं
आ हे काय हे अं, हे
काय चाललंय तुमचं?
तुला बी ताईचं म्हणलंय ते ना, तुला बी ताईचं म्हणलंय.
आ तुला ताई, ते मला मॅडम म्हणते, तुम्हाला मॅडम म्हणतो ना, आणि ह्यांना ताई
मॅडम काय चाललंय मॅडम? हो त्यांचं नाव काय मॅडम? ते बी मॅडम मॅडम काय म्हणू?
ताई म्हण. आ आ ताई म्हणा, घाम लईच येतो बाई.
मी पुसतो माझा मी
राहू दे राहू दे, मी पुसते,
आ
माझा मी पुसतो.
मी पुसते, राहू दे.
तू पुसती, मी पुसते ना बस की ताई.
हो काय गरज नाही, हो तिकडे चल, हो तिकडे.
हे काय झालं, ही शर्ट घालणार नव्हतो मी, बारक्या मालकाने घेतलं त्याच्या आवडीने, पण काय झालं जरा
हा
तो कलर लय आवडतो ना तुम्हाला, है
माझ्या आवडीने घेत,
हे मला लय मस्त वाटतं कलर लय.
ना? हा माझ्या साडीचा कलर पण तोच.
माझ्या आवडीचा कलर आहे म्हणून मी घेतलेला हा
तिकडे हो बाई घाल डोक्या बिका मी आपल्या.
अयो लय काम यावं
ताई तू गबस बर का, तुझ्यामुळे
तू गबस
ताई.
गबस हा ताई, त्याला पण तू गबस.
म्हणले तुला मी, तुला गबस म्हणले.
हा तुझा नवरा बिवरा येईन बर का, तुझा नवरा बिवरा येईन, तुझा नवरा
हा तू गबस, येऊ दे.
मोठा मालक आणि बारका मालक कुठे गेला म्हणायचं?
नाही बारके मालक ते ते गेले तिकडं, ह्यांच्या आहेत येतील एखाद्या वेळेस, काही सांगता येत नाही.
हा अयो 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 I I तशी लय ताकद आहे माझ्यात बर का.
लय दुखाय लागलं वाटतं, कंबर कंबर लय दुखते का?
तिकडं तिकडे
सारखं बाजूला पुढे येऊ नका, लय काम आहे.
अयो ताय, हा टाकीन ना माझ्या डोक्यात ती कामाच्या ती
टाकू दे एकदाच.
थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट.
ताय. आ अगं ताय माझ्यावर लई प्रेम आहे
बोल की पिल्लू.
माझ्या
हॅलो, सुटलं वय कॉलेज? हे काय आलो नाही आलं तुला? आपली केटीएम घेऊन येतो की. हो सारखा ताई.
अयो
हा आलो आलो.
ताई म्हणला, त्याला ताई म्हणला, ताई म्हणला ती घे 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 तोडला का मला हेच पाहिजे आता तुला ताई म्हणला ती मागापासून म्हणते
का होत?
मालकीण बायांचं काय चाललंय तिकडं?
त्याला जा जा तिकडे जा जा
कुठे जा
त्याच्या पाठीमागं चाललीस की.
ग बस साहेब, प्रेम करतो ती माझ्यावर मला माहिती. अगं मी तुला म्हणतो तुला म्हणतो ताई, तुला म्हणतो हा राहू दे, तुला
ताई मला ताई ताई म्हणला काय म्हणला ताई म्हणला ताई आय काय कमी येते वाटतं तुला जरा
अरे मार मार लागले
म्हणतो
काय ती
काय?
ते मला जर पहिल्यांदा बघायला आला असता ना तर मी त्यालाच पसंत केला असता माहिती.
ताई म्हणला ताई केलं असतच की का नसत केलं.
हा हा केला असत.
ताई मला ताई.
असू दे असू दे, हा असू दे, ताईच म्हणणार ना काही पण म्हणू ते मला.
सारखा बाजूला.
ए बाई कोण आला आता मधीच?
काय बाई
अरे सारे हात झाले का तुमचे?
काय बाई दाजी साडीवर करतात काय?
असं
हा
असं तुमच्या साडीवर करायला माझ्याच बायकोचं मला हवं.
अयो
त्या रेशमीचा नवरा नौका असला बघ दारू पिदाडा,
काय
हा का मेवणे बाय,
ह्याला कामाला ठेवू वाट नाही याला माहिती का?
करावं ग आपल्या रेशम्या तर किती.
दोन मिनिटं
बिचारी किती हाय चांगली.
अगो मला यांनी ह्याला कामाला ठेवलेलंच माहित नाही. ह्याला बाई मी बी ह्याला
बघ तो नाटक बघ त्याचे.
ऐका, दोन मिनिटं. माझं माझं दोनच शब्द ऐका, मी भ्र शब्द करणार नाही.
उगा आपण होतो म्हणून त्याला कामाला ठेवले.
माझं ऐका तुम्ही. तुझ्या संग तुमची सखी बहीण आहे की नाही?
हा मग
हा हाय मग काय करायचं?
बरोबर.
हम्म
वाटोळं झालं ग.
तुमच्या दोघीला भटी नाही.
वाटोळ झालं बहिणीचं माहिती का ह्याच्या असलं.
सासरबोने काय केलं? सासरबोने काय केलं? तुमच्या दोघीला भटी आणि मला त्या भटी का आम्हाला बरोबर टेन्शन येणार.
हम्म आमच्या नवऱ्यानी केलंय, सासरे पाटलं नाही केलेलं.
तुमच्या तुमच्या
केलंय आमच्या नवऱ्यानं. आ तुझ्या नव
मग काय तर
नवऱ्याने काय केलं होतं तुम्हाला?
आ
काय केलं म्हणजे
हम्म चोवीस तास तिकडं कवा ह्या गावाला आणि कवा देवाला म्हणून माझ्या नवऱ्याने केलं.
लोकांना एवढंच पडलेलं असतंय बघ, त्यांना दुसरं काय नाही.
बिझनेस आहेत बिझनेस आहेत मग ते जाणारच ना. माझा नवरा आणि तिचा नवरा बिझनेस करतात.
हेच का बिझनेस?
हा बिझनेस
हेच का?
तुमच्यासारखं आहे बाई.
करतात म्हणून तर एवढं सगळं कमवून ठेवलंय.
अहो ते बाहेर हिंडू हिंडू तुम्हाला काम गड्यावर लाईन हाणायचे बाहेर आले. मी ऐकलं सगळं.
काय आ कोणी काय विषय काय काय संबंध काय हाय
विषय मला सगळा विषय कळतो. मी दारू पेटतो, माझ्या दारू नका जाऊ तुम्ही. हा
आ
नाही बाया ते का माझ्या आपल्या घरी जाऊन सांगाय बिगायचं बाया ती गय.
जिथं पारू तिथं दारू, विषय संपला.
ना अयो ताई लय अवघड झालंय आता.
आणि सारू येऊन द्या बघा, मी तुम्हाला काय म्हणतोय,
उठा दाजी उठा.
होय.
सारू येऊन द्या.
अयो आ आ कुणाला
सारू सारूला सगळं सांगणार मी. सारूला म्हणणार, सारूला
अ दाजी असं काय सांगू बिगू नका बरं का उगाच.
साडू म्हणताय का सारू म्हणताय काय?
सारू इकडे बघा, ऐकून
तीच काय
हा काय
सारूला सगळं सांगणार. सारूला म्हणणार तो देव आहे ना कोळसा फोड्या त्याच्या दोघे लाईन हाणते.
हा नाही
नाही ही सगळं नाही सांगत.
तुम्ही काय सांगू बिगू नका बरं का दाजी.
दोघेतून कुणी एक जण मला एक मुका द्यायचा रोजच्याला.
अयो काय बाई
हा मुकदम,
अयो आलं
अरे लोट
पटत तुला पटत
रे पिल्लू आलं माझं पिल्लू आलं.
फगा आला, फक आला, तुझा
हा
हो मुकदम,
पिल्लू आला, तुझा पिल्लू आला.
आ कुठला पिल्लू काय?
हो मुकदम, मुकदम पन्नास रुपये,
पिलवे पिलवे आण पा पालवे अण्णा वय त्याचं पालवे मग ती
काय म्हणला?
पन्नास रुपये द्या ना, माझ्याकडे दहा रुपये आहेत, मला जायचं
तोंडात आलं.
त्याकडे एक रुपया नाही
किती द्यायचं तुला?
girlfriend आणायला.
काय त्याला पटवायला लागली ग.
पन्नास पन्नास.
आपल्या नवऱ्याकडे चाल
पन्नास.
काय तू बी नव्हती.
बाबा दिन काढ ठेवून तुझ्या.
हे हे ऐकून द्या. तो आला की कसं असतं, ते खुरडत कोंबडा घुसला का कोंबडा को को करतात ना, तसं तुमचा खेळ ह्यो आला का तुमची लगेच झुंगड पकोड झुंगड पकोड.
नाही काय संबंध
द्या पन्नास रुपये,
आणि एक काम टेन्शन नको घेऊ,
काय
पन्नास रुपये.
तुझ्या गर्लफ्रेंडचा पत्ता
होय ग, आणलेत का पैसे? आणलेत का तू
मी कशाला पैसे आणू?
फोटो
माझे आणते ना.
माझ्याकडे पैसे नाही तर ती चालले गर्लफ्रेंड आणि मी त्याला पैसे देऊ होय.
आणि सगळं ते माझ्याकडे, मी जातो आणाय.
ओ नको काय नको, माझा मी आहे.
हा, मी मी तर कशाला देऊ, माझ्याकडे बी नाहीत पैसे.
मोकाचा मी आहे का तू?
तुम्हीच आहे पण माझी गर्लफ्रेंड रे ती.
तू मला काम सांगतो का?
अहो पण ती गर्लफ्रेंड मा
नाही ना, तुझी गर्लफ्रेंड आहे, तुझे काम सोडून तो सकाळ एक गमीला फोडला का?
काही चाललंय का तमाशा बाई? उगाच आले बघ. काय मी तर उगाच तुला बसल्या बसल्या फोन केला बघ.
अहो मी एवढा फोडला कोळसा.
हा, ह्यांना जर कळलं ना हे मारूनच टाक.
कळलं का नाही?
ऐका ना वहिनी, द्या का पन्नास रुपये, द्या का
कळलं का नाही? माझं सगळे कर देणार,
हा जाई,
पन्नास रुपये द्या का?
वहिनी पन्नास रुपये वहिनी
ऐकून घ्या, माझं सगळे कर ध्यान असतं माझं सगळं.
तुझ्यामुळं तर झालंय सगळं.
अहो काय झालं?
कालवा नाही, कालवा नाही.
वहिनी.
द्या
अगं ते बघ
हा काय होणार?
हो मागल्या ताई पन्नास रुपये
कशी, ते बघ कशी घोडी केक कळती.
हा बघा की
मागल्या ताई.
अरे कडू भाडे हो तिकडे चाललाय गर्लफ्रेंड आले आणि पैसे मागायला लागले आम्हाला.
भाऊजी. हा नालायक, हा अर्धच काम केलं, हे पूर्ण फोडायला सांगितलं होतं माझ्या ह्यांनी.
करते काम पहिलं पूर्ण.
हा
अरे नुसतं ऐकून घ्या दोन मिनिटं.
तू कोणाला विचारून सुट्टी घेतली वय रे?
तुम्ही दोघं कामाला आहेत आमच्यात. हा
ए
करा काम चला.
अयो अयो
ए मेवणी बाय,
दोघं कामाला आहेत.
तुम्ही तर मला रोज मानताय बटी तुमची.
अरे माझ्या मेवण्याच्या सख्य मेवण्यात
हा हा हा.
अयो
याच्या
अरे आम्हाला नाही माहिती कोण आहे ती.
नकाजीच
हा माहित नाही आम्हाला. आम्हा काय संबंध आमचा?
नाही माहिती आम्हाला.
नाही,
काय मुकदम तुमची इज्जत ठेवली यांनी.
काम आहे नीट राहायचं नीट जरा, कळलं का?
माझ्याकडे पैसे आहेत,
अयो मला द्या ना पन्नास रुपये,
अयो, पैसे यांच्याकडं दाजीकडं
पण कसं आहे माहिती आहे का,
पन्नास पन्नास रुपये द्या
पैसे कुठून आले का यांच्याकडं?
मी येड आहे का?
अगं ताई तू थांब, तुला नाही माहित.
सर बाजू सर.
हा, राज अगं माया नवऱ्याच्या
अगं तू थांब अगं.
मला पन्नास रुपये द्या ना
इथं ब- ते म्हणलं नाही का तुला,
कोण अर्जुन धुळे
तुम्ही.
माया नवऱ्याची इथं शर्ट राहिलेलं त्या
पुर पुर
मला जायचं आणाय,
खिशात होतं पैसे बघ, चोरले भेटले.
कोण तिकडं आई बापाला नाही गेला का वा? होय रे, आई बापाला नाही गेला का वा?
फोडतो ना, करतो ना काम मुकदम.
हा नीट बोल का. आता इकडं चोर खिशात हात पैसे ठेवले तू तिचा हात घालशील का?
माझ्या नवऱ्याचं तिथं शर्ट ठेवलेलं, माझ्या नवऱ्याचं पैसे दे.
तिथं पडला होता कोळा.
कर ना बाबा काम, तुला काय फुकट पगार द्यायचा आहे काय?
हे करतोय भैया,
हा काय करतोय गर्लफ्रेंड आणि हे तुला कशाला पाहिजेत रे? हा कशाला पाहिजेत तुला?
काम कर जा काम जरा. हा लय गर्लफ्रेंड
तुम्ही बोलता का मला?
हा तुम्ही हा तुम्ही बोलता का?
पटवायला लागला.
मी तर तयारच आहे ताई.
गप्प नाही गप्प नाही, त्याची गर्लफ्रेंड आहे आधीच. हो दाजी गो बाया.
अयो मुका घेता का काय?
नाही हो, ती पावडर कोणची लावायची लावली ती वास घेतोय माझ्या
हो जावा की
काय बाई
बायकोला तसलं चालायचं.
करू द्या काम मला. काय भिंग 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 लावली
ए करे बाबा काम.
काय करणार आलाय का काम?
माझी गर्लफ्रेंड. मग काय तुम्ही बोलता का त्याला फोनवर माझ्या?
चला जाऊन द्या आपलं.
ओय नीट बोल काय पोरा आमच्या तर कामाला आहेस नीट.
हा अयो ताय ही बघ बाई असं करून चालतं तर बाई माया नवरा किती मारेन
काय केलं ग?
तुमचं जमतं तुमचं तुमचं दाजीचं जमतं तुमचं.
बाई बघितलं तर.
देवी तुला पटवायला ती पटवायला काय म्हणतो?
नालायक आहे ते सगळे नालायक.
हा काय उग माई चेष्टा करते का काय ग?
नालायक कसा बाजार
हा उग मुस्करी करू नको, चल. काही नाही काय आपल्या नशिबात काही चांगलं नाही.
हा कशा घोड्या क्या काळात
तळकट मळकट कामाला बळकट असली तर आपल्या नशिबात. चला घरी
चल चल बाई, ते बाबा गेला.
हा ना
द्या की पन्नास रुपये
हा काम कर पूर्ण.
ए बाबा आमच्याकडे पैसे पैसे
हा पंचवीस तारखेलाच पगार होणार, तवर पगार होणार नाही.
मिळणे बाय, मला तुमचा एक शब्द पटला बरं का,
तुमच्या हाताने द्यायचा पंचवीस तारखेला.
हा आमच्या हाताने
खळकट मळकट का मला बळकट.
तळकट
आता आमच्या हाताने
त्याच्या मायला
मळकट कामाला.
कोण घेतो? हा सगळ्या माझ्या चांगल्या
मी किती काळकटलेला आहे बघा बरं. चला बरं तुम्ही
माझ्याकडे आहे माझा नवरा बाबा.
मनाचा सगळं सत्यानाश करून टाकला तू.
मजी अय मुकदम काय म्हणणं ह्यांचं?
हा किती माझं मन काय नाही.
हे बघ, मी काय सांगतो माहिती आहे का?
कामावून काढून टाकी.
मी काय म्हणतोय,
काय काय केलंस?
हा
तुमच्या दोघीचे ऐका ना, हे
काय म्हणलं?
हा
दोन मिनिटं. मी काय म्हणतोय,
जाऊ दे जाऊ दे.
काय केलं
तुमच्या दोघीत कुणाला लय आवडतो मला एकच शब्द सांगा.
काय
काय काय संबंध कुठं?
काय संबंध? हा ऐका
सांग सांग बाबा.
हा
सांग जमन ना.
मला सांगा की मुकदम,
हो, हिला आवडतं हिला.
हा, नाही हिला आवडतं
ए, माझं नाव घेतलं नाव का बुक जाऊन सांगन
नाकावरच
तुमच्या दोघीला
घरी.
बुक्की.
आवडत असेल ना, मी तुमच्या दोघीला बोलतो.
ए, मला आवडत बाबा तू.
फोड फोड कोळसा फोड. चला तुम्ही
इकडे आहे कोळसा नालाय का? हा काय संबंध?
चला मेवणे बाय.
पिक्चर मधला सीन आठवतो ताईला एक.
हा
हा
बे
हा
ताई बी बोलते ताई ताईला पिक्चर बघा.
चल पुढे बघून.
पिक्चर काय पिक्चर बघत बघत जलामलेले.
ए सारख्या बायांनो लाग.
तुम्हाला पैसे द्यायचे इथं काम करा भाऊजी, इथं काम करा.
अरे भाऊजी नाही दाजी म्हणायचं.
हा बरं दाजी
अय मुकदम तिकडे या. काय मरणार
कशाचा मुकदम आहे ग?
जना जाना तुम्ही.
बघ की मुकदम दिले याला मुकदम के नाटकच करायला लागले ना पिऊन नाटक.
ते खिशातले पैसे देता का तेवढे माझ्या नवऱ्याचे घेतलेले?
या बाया जाते
चोर खिशात ठेवीन मग घ्यायची का हाताने घ्यायची.
हा
दोन्ही मा मालकांना सांगतो, मोठ्या
घे घे की ताय, अगं आपल्या
काय मला ऐकलं का?
दोन्ही मालकांना सांगतो, बाया माझ्या बाया हाण.
नवऱ्याचे पैसे
ऐकलं का तू काय म्हणलं ती दाजी?
तुला अकल आहे का? इथं राहू नको ना, तुझ्या
काय मग
चोर खिशात पैसे होते घे म्हणला काढून.
बलात्कार आहे तू
बाया
चल घे
असं करते
काय
जा,
तिथे.
नको बाई ताय राहू दे बाई, माझ्या नवऱ्याचं चार पाच हजार जाते एवढं
तुला घे जा घे जा घे जा मग.
खरं खोटं नाही बोलत खरं.
काय ते त्यांच्यासाठी चिल्लर आहे तेवढं.
नाही जा ना घे जा ना जा ना घे जा ना.
आवडतो का? ह्यांचे नवरा नुसते सहा सहा महिने जाग्यावर तुला नाही माहिती ते.
आ
मला तुमच्या तुमच्या दोघींपासून माझ्या इज्जतीला धोका, आजपासून काम सोडलं.
हम्म
आ
तुझी आबरू नाही ह्यांनी इशीला टाकी ना तर माझं
काय बोलता काय
दाजी काय
नाव
मुका बिका
सांगायला ग?
बदलू बघ.
घेता का काय आता त्याचा?
हम्म काय
हा गाड्याचा मुका
काय सांगत होता?
सांगितलं दाजींनी? काय सांगितलं
गाड्याचा मुका
अरे वा नखरेल बाया, मला नाही करायचं इथं काम बीम.
सांग काय रे?
सरळ बाजूला बाबा,
जा
ए बाबा नको करू, चल निघ ना.
मी सगळे मालकाला सांगतो, दोन्ही मालकाला माझ्या इज्जतीवर हात टाकता वय.
ए बाबा काय पागल काय उगाच दाजी तुम्ही सांगितलं असणार तुम्हाला काय काम नाही दारू पिऊन आहे का नाही?
कोणाला?
हा
अरे आपला हाय
काय सांगितलं?
तुम्हाला तुम्हाला कोणी तुम्हाला कोणी सांगायला लावलंय?
माझा रोज.
हा तुझ्यामुळे झालंय सगळं.
हे दोघं पण ह्यांचा पगार करायचा नाही आज. काय माझ्यामुळे झालंय का?
हा ए मला नको बोलू कळ ना तुला ना नीट सांगितलं शांत बस म्हणून.
हा तुझ्यामुळे झालंय. गबस आल्या आल्या म्हणली माझ्या मॅच. हा गबस गेला
तुझ्यामुळे झालंय सगळं. माझ्या नवऱ्याचं काय कळलं का नाही? पूजे तुला लय हाणीन तुला सांगायला बघ मी.
राजा आता माझ्या बी नवऱ्याला कळणार तू.
राजा ताई म्हण ताई तुझी मोठी बहीण आहे मी कळलं ना?
हा ताई म्हणजे आता सगळं झालं ना तुझ्यामुळं, तुझ्यामुळंच ऐकलं त्या भाऊजीने माहितीये का?
सगळं झालं ना तुझ्यामुळं.
पिधाडा आलं आणि कुठून ऐकलं काय माहिती.
तू बोलली तू तू बोलताना ऐकले दाजीनी कळलं ना?
हा ताई मी हळू बोलत होते अगं, किती खोटं बोलशील.
कुठं हळू बोलत होती का मला हे आवडतंय मला ते आवडतंय.
हा गबस ताई भेटले म्हणजे अगं भेट
पहिले भेटले मी त्याला. तुला काय म्हणलं ती ताई लय आवडलं मला माहिती का दुसरं काय नाही.
तुला म्हणलं ताई आल्या आल्या गबस ताई आता गबस.
तुला तुला मी म्हणलं ताई कळलं ना?
आता काय करायचं माहितीये का दोघे जणी <laughs> जाऊ दे आता जी झालाय प्लॅनिंग ती.
म्हणजे
आता ते आले का?
चल घरी आता.
हा तुझ्या नवऱ्याला त्या बाबा पिऊन काहीतरी सांगायचं, दोघे काहीतरी मॅनेजमेंट करू आपण दोघे मॅनेज.
चल नाही सांगत ती पिदाडा काय सांगणार आहे का आपल्याला? हाय अरेंज करायचं चल
हा चल कुठं नाही.
तरी.